व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर पूर्ण व्हिडिओ नाही बघितला किंवा शेवटपर्यंत नाही बघितला तर खूप मोठा गैरसमज होऊ शकतो. तर चप्पल तुंडीबाई आहे ना, चपण्या तोंडाची, तर तिच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. कारण आज विषय काय झाला, मी ऑफिसवरून येत असताना माझी गाडी अडवली गेली. दोन तीन महिला होत्या, एक दोन पुरुष होते. त्यांनी गाडी अडवली आणि मला म्हणायला लागले की त्या बाईवर का तुम्ही म्हणजे व्हिडिओ बनवताय, ती व्हिडिओ नाही बनवायचं बंद केलं तर आम्ही तुम्हाला ह्याव करू, हानमार करू, ट्याव करू, अशा भरपूर काही धमक्या दिल्या गेल्या, धराधरी केली गेली. आणि कसं आहे म्हणजे मला त्याच्या आधी फोन आला. फोन आल्यानंतर मग मला म्हणजे आता मी माझ्या ऑफिससाठी माझा नंबर गेलेला आहे. ऑफिसला मी कामगार भरते ना, म्हणजे माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी कामगार भरते कामासाठी, त्यासाठी माझा नंबर गेलेला आहे. मग माझा गैरसमज काय झाला फोन आल्यानंतर की तसंच कामातला कोणतरी असेल फोन, कामासाठी कोणतरी फोन करते म्हणून मला त्यांनी विचारलं तुम्ही म्हणजे कुठं ऑफिस आहे तुमचं वगैरे, मी सगळं असं सांगितलं. पण मला ऑफिसमध्ये असताना नाही काही केलं. जेव्हा मी ऑफि म्हणजे तुम्ही किती वाजता जात सुटताय तिथून ते सगळे विचारलं, मी सांगितलं सगळी सविस्तर माहिती. मग जेव्हा मी ऑफिसमधून बाहेर पडले, मग ऑफिसमधून बाहेर पडल्यानंतर रोडनी येत असताना मला रस्त्यामध्ये जो मधला मार्ग आहे, मी त्या मधल्या मार्गाने येते आणि मधल्या मार्गाने येत असताना मला तिथं अडवलं गेलं आणि अडवलं गेलं आणि तिथं भरपूर काही धमक्या दिल्या गेल्या, धक्काबुक्की केली गेली आणि सरळ सांगत होते की तुम्ही त्या बाईच्या नावानं का व्हिडिओ करताय, असं तसं भरपूर म्हणजे म्हणून की त्या बाईपासून माझ्या जीवाला ॲक्च्युली धोकाच आहे. पण आता आपलं कसं आहे, आपण संरक्षण नाही मागू शकत का तर आपण गरीब माणसं आहेत, आपल्यावर राजकीय हात नाही, त्यामुळं आपल्याला कोण संरक्षण देणार नाही आणि मला त्याची गरज पण नाही, मला त्याची गरज पण नाही. मी माझं काम चांगलं करत राहणारच आहे आणि जरांगे पाटील कसे सत्य आहेत ते दाखवणारच आहे. पण फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या बाईनं मला धम म्हणजे त्या बाईचे जे कोण समर्थक आहेत किंवा चाहते आहेत किंवा कोण वगैरे कोण आहे मला माहीत नाही, पण त्यांनी आणि ह्याच्या आधी पण मी म्हणजे असं खूप वेळा माझ्या लक्षात यायचं बरं का, की म्हणजे कोणतरी मला म्हणजे असं ह्याच्यावर आहे, मागावर आहे असं वाटायचं. पण म्हणलं चला काही म्हणजे आपल्या आपल्याला कशाला कोण लक्ष देतंय. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की ह्या आधी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ऐकलं असेल की मला खूप काही म्हणजे असं मी व्हिडिओ टाकला म्हणून खूप काही घाणेरड्या प्रकारे शिवीगाळ तर केलतीच, पण मी अख्ख्या खानदानाचा तपास करू करून मी चांगलं म्हणजे मला हानमारायच्या धमक्या दिलेल्या होत्या, व्हिडिओमधून दिलेल्या होत्या. ती पण सोशल मीडियावर डायरेक्ट टाकलं होतं की मी घोडे लावीन, माझ्या नादाला लागायचं नाही, माझं नाव घ्यायचं नाही, मी घोडे लावीन, रेडे लावीन किंवा मी चांगली वाट लावीन किंवा असं भरपूर काही बोललं गेलं होतं. ते व्हिडिओ माझ्याकडे आहे डाउनलोड केलेले.
आणि विषय कसा झाला, आता तुम्ही म्हणसाल की ताई मग तुम्ही ते जे कोण लोक होते त्यांचा व्हिडिओ काय नाही काढला, तर आता मी एकटी बाई माणूस पडली आणि ती चार पाच जण होते. आणि स्टार्टिंगला काय केलं त्यांनी, माझ्या हातातला मोबाईल हिसकावून घेतला पटकन. आता मी पुढं काहीच करू शकत नव्हते. आणि मग मोबाईल हिसकावून घेतला आणि मग तेवढ्या ह्याच्यात आता तो रस्ता लहान होता, पण तिकडून फोर व्हीलर आलेली दिसली. संध्याकाळची वेळ होती, ऑफिस सुटल्यानंतर एक सात साडेसातच्या दरम्यान. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. मी परत एकदा सांगते, व्हिडिओ जर नाही पूर्ण बघितला तर खूप मोठा गैरसमज होऊ शकतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सत्यता सगळी कळणार आहे, म्हणून सांगते व्हिडिओ पूर्ण बघा. तर मग काय झालं माहिती आहे का, मग हे सगळा प्रकार चालू असताना फोर व्हीलर आली आणि त्या फोर व्हीलरची लाईट दिसली की ती लोकं तिथून निघून गेले पटकन. पण मी घाबरणार इथली नाही आणि मी काय व्हिडिओ बंद करणार इथली नाही. काही जरी केलं तरी मी सत्यता बाहेर आणणारच आहे आणि मी सत्याच्या मार्गाने चालते, त्यामुळे मला काही भ्यायची गरज नाही. आणि आता मी ते बाकीचं तर केलेलंच आहे, व्हिडिओ ती माझ्याकडं पुराव्यासाठी सगळे आहेतच. मी पोलीस स्टेशनला आणि आत्ता राहिला मला जो फोन आला होता त्याचं मी रेकॉर्डिंग वाटलं तर उद्या वाजवणही, पण बघू आता, काही नक्की नाही सांगता येत. मी तुम्हाला ऐकवते की म्हणजे फोनवर माझी चौकशी केली की कुठं काम करता, ही सगळी चौकशी केली आणि असं घडलं आजच्या प्रकारे. व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मग कसं म्हणून सांगितलं की माझ्या जीवाला धोका आहे, कारण लोक कसं आहेत, ती जी टोळी बनवलेली आहे गुंडागिरी, आता रस्त्याला धरू धरू जर कोण काय बोलायला गेलं आणि कशी चुकीची आहे ही दाखवायला गेलं तर तिची जी कोण टोळी आहे किंवा जी समर्थक आहेत तर ती रस्त्याला धरू धरू माणसांना हे करायलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःच ऐकलं होतं, मी एकदा नुसतं लाईव्हला गेले तर बॉक्सा हिला बॉक्सा हिला हिला चांगलं ही करा म्हणून समर्थकाला तिनं डायरेक्ट लाईव्हला सुद्धा सांगितलेलं होतं सोशल मीडियावर. तर तो पण मी व्हिडिओ सगळा ठेवलेला आहे, कारण मला वाटतंय ह्याची वेळ येणारच आहे सगळ्या गोष्टीची. तर मंडळी तुम्हाला काय वाटतंय की मी काय केलं पाहिजे? तर मंडळी पहिली गोष्ट, असं काही घडलेलं नाही, असं काही घडलेलं नाही किंवा मला कुणी अडवलेलं नाही किंवा मला कुणी काय म्हणजे फोनची वगैरे धमकी नाही. फक्त तुम्हाला जे आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांचं नाव घेऊन जरांगे पाटलांची टोळी किंवा जरांगे बाट-, पाटलांच्या बायकांची टोळी मला घरामध्ये मारायला आली किंवा रस्त्याला मारायला आली किंवा माझ्यावर लक्ष ठेवून आहे किंवा मला आम्हाला फोन करून धमक्या दिल्या कुणी, जरांगे पाटलांच्या समर्थकांनी, जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी किंवा जरांगे पाटलांच्या टोळ्यांनी, अशी जी अफवा पसरवली जाते ती अगदी ज्या प्रकारची मी जी आता मला सांगा, मी जर पुढचा प्रकार सगळा नाही सांगितला तर तुम्हाला पण हे खरं वाटलं असतं की हो बाबा. आणि उलट जरांगे पाटलांनी कुठं अशा धमक्या नाहीत दिलेल्या कुणाला हाणायच्या मारायच्या.
पण तरीसुद्धा त्यांच्या नावानं जी रोज खडी फोडली जाते की जरांगे पाटलांची टोळी घरात घुसून मारली, जरांगे पाटलांच्या टोळीनं सगळं हे केलं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पोलीस जे आहेत, चौकीतले जी पोलीस आहेत, जर खरंच जरांगे पाटलांची टोळी घरात घुसून मारायला गेली तर मग पोलीस केस का नाही केली? फक्त मला एक सत्यता बाहेर आणायची म्हणून मी ही बोललेली आहे. तर खरंच जर जरांगे, म्हणून मी जे सांगितलं सारखं की व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त तेवढ्यासाठी सांगत आहे की तुमचे गैरसमज व्हायला नको. तर जी वारंवार बोललं जातं की जरांगे पाटलांची टोळी घरात घुसून मारली किंवा मला मारायला माणसं आलेली आहे किंवा मला मारायला बायका आल्या किंवा मला मारायला अमके आले, मला मारायला जरांगेचे कार्यकर्ते आले, मला मारायला जरांगेचे काय समर्थक आले, ही जी अफवा पसरवली जाते ती निव्वळ एक अफवा आहे आणि ती कशा प्रकारे पसरवली जाते ही मला फक्त तुम्हाला समोर आणायचं आहे. आणि आमची जनता खूप भावनिक आहे, आपली जनता खूप भावनिक आहे, आपली महाराष्ट्रीयन जी जनता आहे, साधू संतांच्या भूमीतली जी जनता आहे, थोर पुरुषांच्या मन विचारांची जी जनता आहे ती खूप भावनिक आहे, खूप हळवी आहे. लगेच त्यांना असं संकटाचे विषय काढले की ह्या गोष्टी खऱ्या वाटतात, खरंच खऱ्या वाटतात. आत्ता मला सांगा, काही वेळासाठी तुम्हाला सुद्धा मी जी बोलत होते ते सगळं खरं वाटलं. तर अशाच प्रकारे ह्या अफवा पसरवल्या जातात की मला मारायला जरांगेच्या टोळ्या आल्या, मला मारायला बायकांच्या टोळ्या आल्या, मला मारायला अमकं आलं किंवा धमक्याचे कॉल आले. मला सांगा, आत्तापर्यंत धमकीचे कॉल आले, ती कॉल रेकॉर्डिंग का ऐकवलं गेलं नाही? आणि मी तुम्हाला का सकाळच्या व्हिडिओत सांगितले की कसं कॉल रेकॉर्डिंग खोटं सुद्धा असू शकतं, कसं असू शकतं. आणि आत्तापर्यंत जे सांगितलं जातंय ना की मला ही मारायला आले, मला ती मारायला आले, जरांगे पाटलांच्या टोळीने घरात घुसून मारलं किंवा माझ्यावर लक्ष ठेवून आहे, मला कोणतरी बघत होतं, मी फोटो काढले किंवा मला कोणतरी मारायला आलं किंवा मागं पण एकदा की मला ह्या ह्या कोणत्या तरी महिला मारायला आल्या. मला काय म्हणायचं केलेली आहे, असं झालेलं आहे, त्याचे व्हिडिओ तुम्ही का नाही टाकले? सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ टाकताय. मग जेव्हा जरांगे पाटलांच्या महिलांची टोळी असू देत किंवा जरांगे पाटलांची टोळी असू देत, जेव्हा तुम्हाला हाण मारायला येते, जेव्हा तुम्हाला धमक्या देते, जेव्हा कुणाच्या तरी घरात घुसून हाणमार करते, त्यावेळेला त्या टोळीचे फोटो म्हणा किंवा त्या टोळीविषयी पोलीस केस का नाही केली? आणि दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट, जर समजा तुमचं सोशल मीडियावर कुठं बदनामीचे फोटो वगैरे टाकले तर त्या लिंक का नाही तुम्ही पोलीस स्टेशनला दिल्या? कारण सायबर पोलीसमध्ये तर सगळं काही तपास निघू शकतो. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला जर कुणी धमकीचे फोन फोन करतात, तुम्हाला भरपूर धमकीचे फोन येतात असं म्हणणं आहे, तर मग ते फोन नंबर तुम्ही का नाही दिले? कारण कुठलेही फोनचं कार्ड घेताना कुठलंही सिम कार्ड असू द्या, आधार कार्ड दिल्याशिवाय कुठलंही सिम कार्ड विकत घेता येत नाही. तर मग तुम्ही ते का नाही दिला? ती सिम नंबर का नाही दिले पोलीस चौकीत? का गप्प आहेत? आता ती बारसकरचा विषय होता, बारसकरनं गाड्या जाळल्या जरांगे पाटलांच्या ह्यानी जाळल्या म्हणून कालवा केलता. मग त्याच बारसकरनं पोलीस केस का नाही केली? का गप्प आहे बारसकर? बारसकर का गप्प आहे? म्हणजे कुठंतरी ही एक आपोआपच ह्यांचेच लोक कांड करतात, ह्यांचेच लोक ही करतात आणि आरोप जरांगे पाटलांवर करतात. का तर जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे ते मोडकळीस आणण्यासाठी ह्यांचे फक्त प्रयत्न आहेत, काहीही सत्यता नाही. आणि मला समाजाला ही कशी अफवा पसरवली जाते हीच फक्त दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर अशा अफवेपासून सावध राहा, लगेच भावनिक होऊन कुठल्याही गोष्टी खऱ्या मानू नका. सांगा ना, बारसकरनं का नाही केली पोलीस केस? का गप्प बसला बारसकर? म्हणजे कुठंतरी त्याच्यात सत्यता नव्हती, त्यांनी स्वतः रचलेले प्लॅन होते. तर असे प्लॅन भरपूर काही असतात, त्यामुळं ना कुठल्याच गोष्टी सत्य असतात असं नाही.